माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना वजनदार कॅबिनेट मंत्रिपद द्यायला पाहिजे, यासाठी पिरबुरा नांदेड येथे ॲडव्होकेट जमीर पठाण माली पटेल उपोषणाला बसले आहेत.
काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की जिल्ह्यातील सर्वात सक्षम उमेदवार आहेत आमचे साहेब, की साहेबापाशी कोणता पक्ष नाही, कोणता जात नाही, धर्म नाही, सर्वांसाठी साहेबाचे दारं उघडे आहे साहेबाकडे. त्याच्यामुळं अशा सक्षम उमेदवारांना आमच्या सर्वसामान्य च्या समाजाच्या अनंत अपेक्षा समस्या आहेत आणि या अशा प्रचंड समस्या सोडण्यासाठी साहेबाचे हात बळकट पाहिजे, साहेबांना शक्ती द्यायला पाहिजे. त्यामुळं आम्हाला माननीय अजितदादा साहेबांना, फडणवीस साहेबांना व शिंदे साहेबांना अशी विनंती आहे की आमच्या साहेबांना एक वजनदार मंत्रिपद देऊन साहेबांचे हात बळकट करावे ही आमची विनंती आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला कोण आवडेल? काय?
आता कसं आहे, महायुती आहे, त्याच्यामुळं तिन्ही बी सक्षम उमेदवार आहेत, चांगले आहेत आणि आमच्या पक्षाचे अजितदादा मुख्यमंत्री झाले तर आम्हाला कधी आवडणारच ती गोष्ट.